नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे.
भिवंडी तालुक्यातील सोनाळे दिंडीगड निसर्ग सौंदर्याने नटलेले श्रीराम आश्रम येथे सतत 25 वर्ष अविरत चालणारे चिंतामणी महाराज यांच्या प्रयत्नाने बालसंस्कार शिबिर 25 वर्षात पदार्पण करत आहे. रौप्य महोत्सवी वर्षानिमित्ताने तुंगारेश्वर देवस्थान वसई येथील बालयोगी श्री सदानंद महाराज यांच्या आगमनाने पावन झालेले बालसंस्कार शिबिराचा उद्घाटन समारंभ सर्व भाविक भक्तांच्या उपस्थितीत पार पडला. चिदानंद महाराज उर्फ चिंतामणी महाराजांच्या हस्ते सदानंद महाराजांचे पूजन करून चिंतामणी महाराजांचे मनोगत व सदानंद महाराजांचे शुभ आशीर्वाद, दर्शन सोहळा व महाप्रसादाने भोजनाने पहिल्या दिवसाचा कार्यक्रम संपन्न झाला.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण
थोडं चालू द्या, सरे नाही.
एक मिनिट काका, दादा आतमध्ये टाकू.
बालयोगी श्री सदानंद महाराज की.
बालयोगी श्री सदानंद महाराज की, सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो रे भाई सब संतन की जय श्रीराम. सभागृहात असणाऱ्या सर्वांना विनंती आहे, स्थानापन्न व्हा. आहात तिथेच स्थानापन्न व्हा, कृपया स्थानापन्न व्हा, आपापल्या जागेवर बसून घ्या. मागच्या लोकांना काहीच पुढचं दिसत नाही.
कृष्णा घरत बसून घ्या, बसा. पवन सुत हनुमान की, उमापती महादेव की, बोलो रे भाई सब संतन की, भारत माता की, सत्य सनातन हिंदू धर्म की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम. चिदानंद स्वामीजी हे पूजनीय
गुरुवे नमः. हरिः ओम. स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो
यतां देवा वागुरातिरभिनो
निवर्ततां देवानां देवं द्यौः शान्तिरन्तरिक्षे शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि यतो यताः समीहसे ततो नो अभयं गुरु पशुभ्यः सुशान्तिर्भवतु. सर्वारिष्ट शान्तिरस्तु. सर्वे भद्राणि पश्यन्तु. नमस्कारं करोमि. गुरूंचं पाद्यपूजन झालेलं आहे. पुढील सूचना महाराज.
झालो सन्मुख तो कैसा संत चरण पावलो, या साधू संतांच्या उक्तीप्रमाणे महात्म्याची भेट, महात्म्याचे दर्शन हे सहसा होत नसतं. फार प्रयत्नाची पराकाष्ठा केली तरी देखील आपल्याला महात्म्याची भेट होईलच हे सांगता येत नाही. परंतु आपल्यावर झालेली असेल तर त्या भगवत कृपा आणि पूर्व सुकृताच्या महात्म्यांची भेट होत असते. आणि अशाच महात्म्यांपैकी एक महात्मा जे आपल्या भागाच्या कल्याणाकरता, नवे नवे सर्वच समाजाच्या कल्याणाकरता प्राप्त झालेले आहेत, असे आपल्या सर्वांचे सुपरिचित श्री क्षेत्र तुंगारेश्वर या ठिकाणी यांची तपस्थली आहे, असे श्री बालयोगीजी महाराज. अर्थातच बाबांविषयी एक सांगेन, महात्म्यांमध्ये अनेक विशेषता असते, त्या महात्म्यांची विशेषता प्रतिपादन करतात. त्यावेळेस साधू संतांचं स्पष्ट म्हणणं आहे, काय वाणू आता न पुरे हे वाणी. म्हणजे कितीही मोठा वक्ता जरी असला तरी त्याच्याकरवी साधूंची सगळीच विशेषता प्रतिपादन केली जाईल हे सांगता येणार नाही. म्हणजे वाणी एक उपकारक साधू म्हणजे श्री संत त्या ज्ञानेश्वरीचा प्रचार आणि प्रसार मागे मी पूजनीय चिदानंद स्वामीजींच्या आणि अशा सत्कार्याकरता केवळ आणि केवळ प्रासादिक महात्म्याकरता जमू.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परंतु आपण सेवेपासून फार आपण अंतरलेलो असतो. पण मला वाटतं श्लोक हे म्हटलेच पाहिजे, गीतेचे श्लोक ज्ञानेश्वरी वाचलीच पाहिजे, नित्यनियमाने हरिपाठ केलाच पाहिजे. पण जर हे प्राप्त होतो आणि संत सुद्धा सेवेने प्राप्त होतो. कारण बाबांच्या सोबत ज्या ज्या वेळेला जिथे प्रांतामध्ये सप्ते झाले तिथे मी बाबांचं मनोगत म्हणजे अंतःकरण ओळखलं की त्यांना काय आवडते, त्यांना म्हणजे ज्ञानेश्वरी जो पारायणला बसेल तो विशेष आवडायचा त्यांना. मी खाली बसून असं ज्ञानेश्वरी पारायण करायचो, तर त्यांनी पाहिल्यानंतर की बाबांनी मला व्यासपीठावर बोलवलं, व्यासपीठावर बोलवलं. म्हणजे सांगायचं तात्पर्य की आपण तर बघा ज्ञानोबा तुकोबांचं चरित्र ऐकू नये, गाथाच्या रूपात त्यांचं चरित्र ऐकू नये, त्यांना तर प्रत्यक्ष बघितलं नाही, परंतु आता बाबांना प्रत्यक्ष बघतो की ते त्याची सेवा करतायत. ज्ञानोबा तुकोबांविषयी एवढं प्रेम आहे त्यांचं की त्यांचं वाङ्मय जे आहे, आता महाराजांनी सांगितलं की सर्वत्र महान पसरण्याचं कार्य केलेलं आहे. आणि दुसरं सांगतो की जेव्हा महाराष्ट्रातला साधू ज्यावेळेला निघतो तीर्थयात्रेला तर एकटा निघत नाही, तर हजारो संख्येने सर्व लोक येतात. हे त्यांची विशेषता आहे. आपल्याला जर एखादी टूर काढायची असेल तर संपर्कात राहावं लागतं, याला फोन कर रे तू 400, हजारो संख्येने म्हणजे त्या क्षेत्राचं महात्म्य बाबांनी फार प्रमाणात वाढवण्याचं कार्य केलेलं आहे. आपण कुठे कुठे पोहोचलोय, मुक्ताबाई नगरला सर्वच गेले नसाल, पण बाबांनी सप्ताह गेल्यानंतर तिथे आपण पोहोचलेलो आहे. जिथे जिथे सप्ताह द्वारकेला गेले, काशीला झालं, हरिद्वारला झाले, तर त्या त्यामध्ये हे सांगायचं कार्य तात्पर्य की सर्वसामान्य माणसाला तिथपर्यंत पोहोचता येत नाही, पण हे माध्यम सप्त्याचं माध्यम बाबांनी निवडलं आणि त्याच्यातून सर्वसामान्य, अहो या दिंडीगडावर अजून कोणी आले नाही, दिंडीगडावर काही म्हातारे झाले पण तिथे पोहोचले नाही. दुर्भाग्य माणसं बालाजीला जातात पण दिंडीगडाला येत नाही, दुर्भाग्य. कारण काय असते माहिती आहे का, आपल्या आईला डावलून दुसऱ्याला आईला म्हणण्याची पद्धत आपल्यामध्ये प्रत्यक्ष बाबा, आणि यांचं येणं म्हणजे तेवढं सोपं नाही, तेवढं सोपं नाही, जेवढं तुम्हाला वाटते तेवढं सोपं नाही. तर त्याच्यासाठी फार मोठी प्रक्रिया आहे. ज्यांनी ज्यांनी बाबाला आणले त्यांना माहित आहे की मोठी प्रक्रिया आहे. जिथे त्यांचे जे ट्रस्टी आहेत ना ते पूर्णपणे 8 दिवसापासून कामाला आहेत. कशी जागा बसण्याची असली पाहिजे या सर्व सुचिरवता. एखादा मंत्री यायचा झाला तर कुत्रे येतात ना अगोदर, अगोदर सर्व जागा तपासणी होते. तसं बाबांचं कार्य राबवण्यासाठी त्यांची जी मंडळी आहेत ना ती सेवाभावाने बाबासारखे तोलामोलाचे आहेत. सेवाभावाने कारण त्यांनी बाबांना पूर्ण जवळून आजमावलंय, जाणलंय, ओळखलंय की याचं सामर्थ्य काय. काल परवाच एक साधक भेटलेले, मला वाटतं डॉक्टर्स आहेत, त्यांनी मला अनुभव सांगितलेला, मला असं होतं तसं होत होतं आणि बाबांच्या दर्शनाला झालं ते कुठे निघून गेलं. तर हे असे दिव्य अनुभव आपल्या अनुभवाचे असतात का? हो, आपल्या आई बालाजी सूर्यवंशी यांची मातोश्री इथे आलेली आहे. बघा, ते अतिशय जीर्ण झालेले, ते ऍडमिट बार बार आता होते सध्या, पण बाबा इथे येणार आहे म्हणून ती लातूरहून इथे आलेले दर्शनासाठी. ही श्रद्धेचं फळ आहे, श्रद्धेचं फळ आहे. आणि आपण धन्य मानतो, आता भजन लगेच ताबडतोब आपण धन्य समजतो की आता लगेच ताबडतोब प्रयागराजचा सप्ताह होणार आहे का. धन्य समजतो की आपल्याला सहज आहे. आणि गडावर जाण्यासाठी ना गाड्या ज्या आहेत ना, गाड्या ज्या पंक्चर पण होतात, एवढा रस्ता खराब आहे, पण श्रद्धेने आपण तिथे पोचतो. असं आता ज्यांचे खास भजनाची जगदीची धुळे म्हणजे दुर्मिळ गोष्ट बरं हे सुद्धा, तर ते आज सहज आपल्याला मिळालं. हा पोरगा भेटला होता आपला, काय नाव रे तुझा? येतो आरती करा.
थोडं थोडे लोक दर्शनाला या, बसा.
या ठिकाणी सगळ्यांनी शांत.
पुंडलिक.